नमस्कार, मी Mandar Datar, Agharkar research institute, Pune. तर फुलं आपल्यासाठी किती महत्त्वाची आहेत हे मी तुम्हाला सांगायला नको. तर ती आपल्याला मंगलप्रसंगी लागतात. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण नेहमी फुलांचाच आसरा घेतो. ती आपण देवाला वाहतो, माळेमध्ये गुंफतो, एकमेकांना देतो घेतो. तर ही फुलं केवळ आपल्या भावविश्वाचा भाग आहेत असं नाही, तर हे जगसुद्धा त्या फुलांशिवाय अपुरं आहे. तर मग असा प्रश्न पडू शकतो, ही फुलं नेमकी पृथ्वीवर आली कशी? तर एक त्याची टाईमलाईन बघायला सुरुवात केली तर असं दिसतं की सुमारे साडेचारशे कोटी वर्षापूर्वी पृथ्वीचा उगम आहे तो झालेला आहे. त्यानंतर सुमारे तीनशे ऐंशी कोटी वर्षापूर्वी इथं जीवन, पृथ्वीवर पहिलं जीवन जे आहे त्या जीवनाचा पाळणा हलला. त्यानंतरच्या काळात तीनशे कोटी वर्षापूर्वी हरितद्रव्य म्हणजे क्लोरोफिल पृथ्वीवर तयार झालं. आणि त्यानंतर मग हळूहळू काय झालं की पन्नास कोटी वर्षापूर्वी जीवन जे आहे त्यांनी समुद्राच्या ज्या आपल्या सीमा आहेत त्या सोडून पुढं पाऊल टाकलं आणि ते जीवन जे आहे ते जमिनीवर आलेलं आहे. त्यानंतर तेरा कोटी वर्षांपूर्वी पृथ्वीवर या सपुष्प वनस्पतींचा उगम झालेला आहे. तर पृथ्वीचा जो कालखंड आहे मोठा साडेचारशे कोटी वर्षापूर्वीचा आपण म्हणलो, त्या मानाने या छोट्या तेरा कोटी वर्षाच्या कालखंडात त्यांनी जवळपास पृथ्वी या सपुष्प वनस्पतींनी, या फुलांनी व्यापून टाकली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर या छोट्या कालखंडामध्ये सपुष्प वनस्पतींची इतकी उत्क्रांती झाली की त्यांचा आता जो नंबर आहे, त्यांची संख्या जी आहे ती जवळपास पावणे चार लाख स्पीसीज इथपर्यंत पोचलेली आहे. आणि या छोट्या कालखंडात एवढी त्यांची उत्क्रांती, एवढा त्यांचा विस्तार, एवढी त्यांची विविधता तयार झाली की आपल्या उत्क्रांतीशास्त्राचा जो पिता आहे चार्ल्स डार्विन, त्या चार्ल्स डार्विनला सुद्धा हे एक मोठं गूढ वाटलं, एक मोठी मिस्टरी वाटली. तर त्यांनी ह्याचं वर्णन Abominable Mystery म्हणजे घृणास्पद गूढ, सोडवायला कठीण असं गूढ असं या सपुष्प वनस्पतींच्या उत्क्रांतीचं वर्णन केलेलं आहे. तर अशी काय कारण आहेत की पृथ्वीवर सपुष्प वनस्पती इतक्या छोट्या कालखंडात एवढ्या विस्तार पावल्या, एवढ्या प्रबळ झाल्या? या आधीच्या वनस्पती गटांना म्हणजे ज्याच्यामध्ये जिम्नोस्पर्म्स किंवा अनावृत्तबीजी वनस्पती होत्या आणि फर्न्स होती, यांना मागं टाकून सपुष्प वनस्पतींनी आपला जो प्रसार करून घेतलाय तो समजून घेणं म्हणजे एखादी उत्कंठावर्धक रहस्यकथा वाचण्यासारखंच आहे असं मला नेहमी वाटत आलं.
तर पृथ्वीवर आधी सपुष्प वनस्पती येण्याआधी रंग होते, इथं आकाशाचे रंग होते, मातीचे रंग होते, पाण्याचे रंग होते. पण खऱ्या अर्थानं पृथ्वीवर जर रंगपंचमी कोणी साजरी केली असेल तर या सपुष्प वनस्पतींनी. त्यांनी या पृथ्वीला अतिशय विविध प्रकारचे रंग दिले आणि ती अक्षरशः रंगवून टाकलेली आहे. तर हे सपुष्प वनस्पतींचं या पृथ्वीवरचं जे यश आहे त्याच्या मागची जी कारण आहे त्याच्यामध्ये मी मगाशी वर्णन केलं तसं रंग एक कारण आहे. त्यांनी गंध पृथ्वीवर आणले आणि रंगांबरोबर गंधांनी त्यांना हात दिला. आणि आपल्या आसपास पुष्प वनस्पती जेव्हा उत्क्रांत झाल्या तेव्हा कीटक उत्क्रांत झालेले होते, पक्षी जवळपास त्यांच्याबरोबर उत्क्रांत झाले, त्यांच्या सोबतीनंच त्यांनी प्रवास केलेले आहे. तर या आसपासच्या घटकांचा स्वतःच्या परागीभवनासाठी आणि बीजप्रसारासाठी वापर कसा करून घ्यायचा आणि त्याच्यासाठी त्यांना आमिष काय द्यायची, त्यांच्या या परागीभवनाच्या किंवा बीजप्रसाराच्या बदल्यात त्यांना नेमकं काय द्यायचं, याच्यासाठी ज्या वनस्पतींनी वेगवेगळ्या क्लुप्त्या योजलेल्या आहेत, वेगवेगळ्या युक्त्या केलेल्या आहेत, त्या समजून घेणंही खूप इंटरेस्टिंग आहे. हे सगळं समजून घेणं, सपुष्प वनस्पतींची उत्क्रांती कशी झाली हे समजून घेण्यासाठी, हे आपल्या मराठी वाचकांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून मी नुकतंच एक पुस्तक लिहिलंय, फुल उमलले विश्व बदलले अशा नावाचं. आणि या पुस्तकामध्ये आधीची पृथ्वी, सपुष्प वनस्पतींच्या आधीची पृथ्वी कशी होती, छोट्या शेवाळांपासून जमिनीवरच्या वनस्पतींचा प्रवास कसा झाला आणि या जमिनीवरच्या वनस्पतीपासून सपुष्प वनस्पती कशा उत्क्रांत झाल्या, त्यांनी रंग गंध पृथ्वीवर कसे शिंपडले आणि त्याच्यातून त्यांच्या स्वतःचा उत्कर्ष कसा कसा करून घेतला आणि परत संरक्षण यंत्रणा त्यांनी कशा विकसित केल्या हे समजून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपली स्पीसीज जी होमोसेपियन्स आहे ती दोन तीन लाख वर्षापूर्वी उत्क्रांत झालेली स्पीसीज आहे. तर या स्पीसीजला पृथ्वीवर खऱ्या अर्थानं हात जर कोणी दिला असेल जगण्यासाठी किंवा इथं टिकून राहण्यासाठी तर तो सपुष्प वनस्पतींनी दिला. अगदी केवमॅन ज्याला म्हणता येईल किंवा हंटर गॅदरर स्टेज होती, शिकारी संकलकाची अवस्था होती, तेव्हा सपुष्प वनस्पतींनी आपल्याला तारलं. नंतर आपण जेव्हा ॲग्रिकल्चरिस्ट झालो, कृषी क्रांती झाली बारा हजार वर्षापूर्वी, तेव्हा या सपुष्प वनस्पतींनीच आपल्याला आपल्या शेतामध्ये प्रवेश करून आपल्याला हात दिला. तर ही सपुष्प वनस्पती आणि मानव यांची जी गेल्या काही दहा बारा हजार वर्षात किंबहुना त्याच्याही आधीपासून विकसित झालेली एक रोमांचक सहयोगाची कथा आहे, तर तीही या पुस्तकात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर मनोविकासनं हे पुस्तक प्रकाशित केलं आहे आणि मला वाटतं की मराठीमध्ये सपुष्प वनस्पतींची उत्क्रांती याविषयी जे काही आजपर्यंत काही तसं फारसं लिखाण झालं नव्हतं ते या पुस्तकाच्या निमित्तानं पूर्ण झाले. तर ज्यांना वनस्पतींमध्ये, फुलांमध्ये विशेषतः उत्सुकता आहे, फुलांची उत्क्रांती कशी झाली, फुलं का महत्त्वाची आहेत, त्या सगळ्यांनी अगदी आवर्जून वाचावं असं हे पुस्तक आहे. धन्यवाद.